आणि सर्वच उपस्थित असलेले अ, आपल्या सर्वांचे अ, ज्येष्ठ कार्यकर्ते, अ, पदाधिकारी आणि उपस्थित असलेल्या अ, माझ्या लहान अ, मित्रमैत्रिणी आणि एस एम बी टी कॉलेजचे सर्व डेंटल स्टुडंट्स, तुमच्या सर्वांचं मी आज इथे स्वागत करते. खूप सुंदर असा हा कार्यक्रम आणि खूप सुंदर ऍक्च्युली वातावरण जे आहे ते इथे झालेलं आहे. करेघाट जो आहे तो आपल्याला येता जाताना दरवेळेस दिसत असतो. जेवढा हिवाळ्यामध्ये जेव- जेवढ्या पावसाळ्यामध्ये हिरवा दिसतो तेवढाच उन्हाळ्यामध्ये पिवळा दिसतो, असा हा आपला करेघाट आहे. आणि करेघाटामध्ये आज आपण वृक्षारोपण जे आहे ते सर्वजण मिळून एकत्रितपणे आज इथे करणार आहोत. हा कार्यक्रम झाल्यानंतर नक्कीच म्हणजे सर्व युथ काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व डेंटल स्टुडंट, शाळेतली मुलं, आपण सर्वजण जाऊन आज अ, झाडे लावणार आहोत आणि छान एन्जॉय जे आहे ते आपल्या सर्वांना एकत्रितपणे करायचं आहे. खरं तर दंडकारण्य अभियान जे आहे ते सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांनी चालू केलेलं एकोणावीसवं हे वर्ष आहे आणि असंच सतत आपल्याला हे अभियान जे आहे डॉक्टर डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब, दुर्गाआत्या तांबे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे ह्या वर्षीचा उन्हाळा किती भयंकर होता. फॉर्टी थ्री डिग्रीज पर्यंत आपलं तापमान गेलं होतं आणि दिल्लीमध्ये फिफ्टी थ्री पर्यंत तापमान जे आहे ते पहिल्यांदाच गेलेलं होतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पर्यावरणाचं रक्षण करण्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही. जर आपल्याला पुढचं आयुष्य चांगलं गेलं पाहिजे, आपल्या पुढच्या पिढी जर सुखरूप ठेवायच्या असतील तर आपल्याला झाडं लावलेच पाहिजे आणि ते झाडं जगवलेच पाहिजे. आणि नक्कीच हे दंडकारण्य अभियान जे आहे हे आपल्याला असं सतत चालू ठेवायचं आहे. मला आपल्या डेंटल स्टुडंट्सला सर्वांना सांगायचं आहे की दंडकारण्य अभियान हे असं अभियान आहे ज्यांनी युनायटेड नेशननी सुद्धा याच्यात नोंद घेतलेली आहे की एवढं सुंदर काम जे आहे ते आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये होतं. हिरवगार परिसर जो आहे तो करण्याचा खूप खूप जेन्युइन प्रयत्न जे आहे तो आपल्याकडनं होत असतो. सर्व संस्थांचं मी खूप खूप माहिती.
आज करे घाटामध्ये हे दंडकारण्य अभियान राबवतो आहोत आणि एक अत्यंत उत्साहाचं, चैतन्याचं वातावरण त्या दंडकारण्य अभियानामध्ये आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत आहे. माझं नियोजन वेळेचं असं होतं की मी फक्त वीस मिनिटं ठेवले होते, एवढा मोठा कार्यक्रम असेल असं काही वाटलं नव्हतं. आलं पाहिलं काही प्रचंड मोठा कार्यक्रम, सुंदर कार्यक्रमाचं नियोजन केलं. ज्यांनी ज्यांनी नियोजन केलं त्यांचं पहिलं कौतुक करतो आणि जे सहभागी झाले त्यांचं जादा कौतुक करतो.
खरं तीर्थरूप भाऊसाहेबांनी, आदरणीय दादांनी हे दंडकारण्य अभियान सुरू केलं आणि पहिली सुरुवात त्यांनी सायखिंडीच्या डोंगरावर केली होती. मूल पडत असल्यामुळे पहिली आणि मिरवणूक काढून वाजत गाजत आणि सगळ्यांनी भाकरी बरोबर आणल्या होत्या. त्यावेळेस भजी बिजी असा प्रकार नव्हता. कसं कसं द्या ना तुम्ही, एवढं हँडल करायचं काम मोठं आहे बरं का. शांततेने व्यवस्थित झालं पाहिजे. आणि ते बरे केलं होतं. ते दुर्गाताईने एक पुस्तक त्यांना दिलं होतं, फ्रान्स मधलं झाडं लावणारा माणूस, ज्याने आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये पस्तीस वर्ष सातत्यानं झाड लावत होता आणि त्यातून एक जंगल निर्माण झालं. दादांनी त्यापासून प्रेरणा घेऊन सुरुवात केली आणि आज एकविसावं वर्ष आहे की आपण अत्यंत सातत्यानं हे काम करतो आहोत.